नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं Economic Times आणि अम, त्यातील बातम्यांचा खजिना. आज आपण यातल्या काही निवडक आणि महत्त्वाच्या बातम्यांचा सखोल आढावा घेणार आहोत. आणि या सगळ्या बातम्या वाचताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवले.
कोणती?
तो म्हणजे प्रत्येकजण एक प्रकारचा बॅलन्सिंग ॲक्ट म्हणजे संतुलन साधण्याचा प्रयत्न करत आहे.
अच्छा.
हो, आरबीआय रुपयाला सावरण्याचा प्रयत्न करत आहे, गुंतवणूकदार स्टार्टअप्समध्ये वाढ आणि नफा यात संतुलन शोधत आहेत.
आणि जागतिक महासत्ता महत्त्वाच्या संसाधनांसाठी नवीन समीकरणं जुळवत आहेत.
अगदी. तर आज आपण पाहणार आहोत की हा संतुलनाचा खेळ प्रत्येकजण आपापल्या पातळीवर कसा खेळत आहे. चला तर सुरुवात करूया. आजची पहिली आणि सगळ्यात मोठी बातमी आहे भारतीय रुपयाबद्दल.
रुपये मजबूत झालाय, मग ती बातमी ना?
हो, डॉलरच्या तुलनेत रुपया महिन्याभरात एका दिवसात सर्वाधिक वधारलाय. जवळपास पॉईंट तीन टक्क्यांनी तो मजबूत झाला. वरवर पाहता ही एक चांगली बातमी आहे, पण यामागे नक्की काय घडलं? हे आपोआप झालंय की कोणीतरी पडद्यामागून सूत्र हलवली आहेत?
तुम्ही पडद्यामागून सूत्र हलवली म्हणालात ते अगदी अचूक आहे. यामागे रिझर्व्ह बँकची एक अतिशय म्हणजे हुशारीने आखलेली रणनीती आहे. वृत्तपत्रात स्पष्टपणे म्हटलं आहे की आरबीआयने केवळ आपल्या देशांतर्गत बाजारातच नाही.
म्हणजे ऑनशोअर मार्केटमध्ये?
हो, ऑनशॉर मार्केटमध्येच नाही, तर त्यांनी ऑफशॉर मार्केटमध्ये म्हणजेच non deliverable forward N D F मार्केटमध्येही जोरदार हस्तक्षेप केला.
Okay, N D F market. सोप्या भाषेत हे काय आहे नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर हे एनडीएफ मार्केट म्हणजे भारताबाहेर चालणारे रुपयाचे वायदे बाजार.
अच्छा, जिथे रुपयाच्या भविष्यातल्या किमतीवर मोठे व्यवहार होतात.
अगदी बरोबर. आणि अनेकदा तिथल्या अस्थिरतेमुळे आपल्या बाजारात रुपयावर दबाव येतो. आरबीआयने दोन्ही बाजूनी डॉलर्स विकून रुपयाला आधार दिला.
पण थांबा, इथे एक मूलभूत प्रश्न येतो. बाजाराला अशा प्रकारे नियंत्रित करण्याचे काही तोटे नसतात का? म्हणजे आपण फ्री मार्केट किंवा मुक्त बाजाराच्या तत्वांच्या विरोधात तर जात नाही का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अम, ही अ, एक प्रकारची तारेवरची कसरत आहे. एका बाजूला पूर्णपणे मुक्त बाजार हवा असतो, जिथे मागणी आणि पुरवठ्यावर दर ठरतात, पण दुसऱ्या बाजूला रुपयासारख्या विकसनशील देशाच्या चलनामध्ये अचानक मोठी घसरण किंवा वाढ झाली तर?
तर अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होऊ शकतात.
बरोबर. आयात महाग होते, महागाई वाढते, परकीय गुंतवणुकीत अस्थिरता येते. त्यामुळे आरबीआय पूर्णपणे हस्तक्षेप करत नाही, पण रुपया जेव्हा अवाजवी अस्थिर होतो,
तेव्हाच ती बाजारात उतरते.
अगदी, तेव्हा ती त्याला स्थिर करण्याचा प्रयत्न करते. यालाच मॅनेज्ड फ्लोटिंग म्हणतात. हे चलन विनिमय दर व्यवस्थापन म्हणजे एक्सचेंज रेट मॅनेजमेंट आणि मौद्रिक धोरणाचे एक उत्तम उदाहरण आहे, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनी लक्षात घ्यायला हवं.
आणि गुंतवणूकदारांसाठी याचा काय अर्थ आहे?
त्यांच्यासाठी याचा अर्थ आहे विश्वास.
जेव्हा परकीय गुंतवणूकदार भारतात पैसे गुंतवतात, तेव्हा त्यांना रुपयाच्या स्थिरतेची खात्री हवी असते, बरोबर?
हो, नाहीतर त्यांच्या परताव्यावर परिणाम होईल.
अगदी. जर रुपया खूप अस्थिर असेल, तर त्यांच्या परताव्यातला मोठा हिस्सा चलन जोखमीमुळे म्हणजे करन्सी रिस्कमुळे नाहीसा होऊ शकतो. आरबीआयच्या या भूमिकेमुळे तो धोका कमी होतो आणि भारत एक आकर्षक गुंतवणूक स्थळ म्हणून कायम राहतो.
म्हणजे आरबीआय इथे अर्थव्यवस्थेची वाढ आणि चलनाची स्थिरता यात संतुलन साधत आहे.
बरोबर.
म्हणजे आरबीआय मॅक्रो इकॉनॉमिक स्तरावर स्थिरता आणण्यासाठी हा संतुलनाचा खेळ खेळत आहे. पण हीच स्थिरतेची गरज आता मायक्रो स्तरावर म्हणजे कंपन्यांच्या जगातही दिसू लागली आहे.
स्टार्टअप्सच्या जगात.
हो, विशेषतः स्टार्टअप्सच्या जगात, जिथे आत्तापर्यंत फक्त ग्रोथ म्हणजेच वाढीचा बोलबाला होता. बातमी आहे कीपिंग चेक ऑन व्हॅल्युएशन्सबद्दल. असं दिसतंय की आता पार्टी संपत आली आहे.
पार्टी हा शब्द अगदी योग्य आहे. Growth at all cost.
म्हणजे काहीही करून फक्त ग्राहक संख्या आणि व्यवसाय वाढवायचा, भले तोट्यात का असेना.
तो काळ आता संपत आला आहे. बातमीत जनरल अटलांटिक, टीपीजी, के के आर यांसारख्या मोठ्या गुंतवणूकदारांचा उल्लेख आहे. ते आता स्टार्टअप्सच्या मूल्यांकनाबाबत म्हणजे व्हॅल्युएशन्सबद्दल खूप सावध झाले आहेत. आता त्यांचं लक्ष केवळ तुमची कल्पना किती भन्नाट आहे यावर नाही, तर तुमचा व्यवसाय मुळात नफा कमवू शकतो का यावर आहे.
म्हणजे हा केवळ एक तात्पुरता बदल आहे की भारतीय स्टार्टअप विश्वात काहीतरी अ, मूलभूत बदल होतोय?
नाही, ही केवळ एक तात्पुरती सावधगिरी नाही, तर भारतीय स्टार्टअप इकोसिस्टमच्या परिपक्वतेची म्हणजे मच्युरिंग इकोसिस्टमची ही एक महत्वाची निशाणी आहे. आपण आतापर्यंत जास्तीत जास्त युजर्स मिळवा या अमेरिकन मॉडेलचं अनुकरण करत होतो, पण आता आपण त्यापासून दूर जाऊन
युनिट इकॉनॉमिक्स आणि नफ्यावर लक्ष केंद्रित करतोय.
अगदी, एका अधिक शाश्वत भारतीय मॉडेलकडे आपण सरकत आहोत. हा बदल केवळ गुंतवणूकदारांमुळे नाही, तर बाजाराच्या गरजेतून आला आहे.
म्हणजे आता गुंतवणूकदार वाढ आणि नफा या दोन गोष्टींमध्ये संतुलन शोधत आहेत.
हो.
आणि याचा परिणाम आपण केवळ फंडिंगमध्येच नाही, तर कंपन्यांच्या कामाच्या पद्धतीवर आणि नोकर भरतीवरही पाहू शकतो का?
निश्चितच.
म्हणजे आता सेल्स आणि मार्केटिंगवर अमाप खर्च करण्यापेक्षा थेट नफ्यावर परिणाम करणाऱ्या प्रॉडक्ट इंजिनियर्स किंवा कार्यक्षमता वाढवणाऱ्या तंत्रज्ञानाला जास्त मागणी असेल का?
अगदी बरोबर. नवीन उद्योजकांसाठी संदेश स्पष्ट आहे. केवळ आकर्षक सादरीकरण किंवा अब्जावधींच्या मूल्यांकनाच्या आकड्यावर लक्ष केंद्रित करू नका. एका मजबूत आणि नफा कमवणाऱ्या व्यवसायाच्या पायाभरणीवर लक्ष केंद्रित करा.
कारण दीर्घकाळ टिकण्यासाठी व्यवसायाच्या गणिताचं अचूक असणं गरजेचं आहे.
आणि जे स्टार्टअप्स हे संतुलन साधतील, तेच यापुढच्या काळात टिकून राहतील.
पण संतुलनाचा प्रयत्न करताना कधीकधी पैज खूप मोठी लावली जाते.
आणि इथेच बिग टेक कंपन्यांची गोष्ट येते.
हो, ए आयमधल्या गुंतवणुकींची.
बरोबर आहे. एक विश्लेषण सांगतंय की मायक्रोसॉफ्ट, गुगल, ॲमेझॉन यांसारख्या कंपन्यांची ए आयमधील प्रचंड गुंतवणूक क्रेडिट मार्केटसाठी धोकादायक ठरू शकते.
अ, एक मिनिट थांबा, हे जरा अविश्वसनीय वाटतंय. आपण अशा कंपन्यांबद्दल बोलतोय ज्यांच्याकडे अक्षरशः पैशांचे डोंगर आहेत.
हो, मग त्यांना ए आयसाठी कर्ज घेण्याची गरज का पडतीये? आणि हे कर्ज इतकं मोठं आहे की त्यामुळे संपूर्ण क्रेडिट मार्केटला धोका निर्माण होऊ शकतो.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि अनेकांना तो पडू शकतो. या कंपन्यांकडे प्रचंड कॅश रिझर्व्ज आहेत हे खरं आहे, पण ए आयची भूक ती त्यापेक्षाही मोठी आहे.
अच्छा.
अत्याधुनिक डेटा सेंटर्स उभारणं, लाखो महागडे ए I chips खरेदी करणं आणि सर्वोत्तम टॅलेंटला कामावर ठेवणं यासाठी अक्षरशः अब्जावधी डॉलर्सचा खर्च येतो. हा खर्च इतका मोठा आहे की तो केवळ अंतर्गत निधीतून भागवणं अवघड आहे आणि शिवाय कर्जाऊ घेतलेल्या पैशांवर गुंतवणूक करून जास्त परतावा मिळवणं ही एक सामान्य कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी असते.
ठीक आहे, कर्जाचं गणित समजलं, पण सिस्टेमिक रिस्क किंवा व्यवस्थात्मक जोखीमीचा मुद्दा काय आहे?
इथेच खरा धोका आहे. या काही मोजक्या कंपन्या ए आयमध्ये इतकी प्रचंड गुंतवणूक करत आहेत की त्या आता टू बिग टू फेल बनण्याच्या मार्गावर आहेत.
ओके.
म्हणजे जर त्यांची ही ए आयमध्ये महाकाय पैज चुकली, समजा त्यातून अपेक्षित व्यावसायिक यश मिळालं नाही,
तर त्यांच्यावर कर्जाचा प्रचंड बोजा येईल.
बरोबर. त्यांच्या क्रेडिट रेटिंगवर परिणाम होईल आणि त्यांनी ज्या बँकांकडनं आणि गुंतवणूकदारांकडनं कर्ज घेतलं आहे त्या सर्वांवर त्याचा परिणाम होईल.
म्हणजे एक साखळी प्रतिक्रिया सुरू होऊ शकते.
हो, जसं दोन हजार आठच्या आर्थिक संकटात काही मोठ्या बँका बुडल्याने संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्था धोक्यात आली होती, तसाच काहीसा धोका इथे तंत्रज्ञान क्षेत्रातील काही कंपन्यांमुळे निर्माण होऊ शकतो का, ही चिंता या लेखात व्यक्त केली आहे.
म्हणजे इथेही संतुलन साधण्याचा प्रयत्न आहे, नाविन्य आणि आर्थिक जोखीम.
अगदी.
एकीकडे कंपन्या सर्वोत्तम टॅलेंटसाठी अब्जावधींची जोखीम घेत आहेत, तर दुसरीकडे जगातलं सर्वात मोठं टॅलेंट हब अमेरिका स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेत आहे असं दिसतंय.
एच वन बी व्हिसाबद्दल बोलताय तुम्ही?
हो, संपादकीय पानावरील अमेरिकाज गॉट नीड्स टॅलेंट हा लेख एच वन बी व्हिसाच्या मर्यादेवर सडकून टीका करतो.
हो, आणि या लेखाचा मुख्य मुद्दा असा आहे की अमेरिकेने एच वन बी व्हिसाची वार्षिक संख्या पंच्याऐंशी हजारांपर्यंत मर्यादित ठेवली आहे. ही मर्यादा अनेक वर्षांपासून बदललेली नाही, जरी तंत्रज्ञान क्षेत्राची गरज कित्येक पटींनी वाढली आहे.
आणि मागणी पुरवठ्यापेक्षा खूप जास्त असल्याने तिथे लॉटरी सिस्टम वापरावी लागते.
बरोबर. याचा परिणाम असा होतो की अनेक उच्चकुशल व्यावसायिक, विशेषतः स्टेम म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथ्स क्षेत्रातील लोकांना पात्र असूनही संधी मिळत नाही. लेखिकेच्या मते हे धोरण म्हणजे अमेरिकेच्या नाविन्यपूर्णतेला आणि तांत्रिक नेतृत्वाला कमी करणारे एक आत्मघाती पाऊल आहे.
याचा अर्थ भारतीय व्यावसायिकांसाठी प्रचंड अनिश्चितता. तुम्ही कितीही हुशार असाल तरी नशिबात असेल तरच संधी मिळणार.
पण यात भारतासाठी काही संधी दडलेली आहे का?
निश्चितच. ही परिस्थिती भारतासाठी ब्रेन ड्रेनचं ब्रेन गेनमध्ये रूपांतर करण्याची एक मोठी संधी आहे.
कशी?
जर अमेरिका आपल्या दरवाजातून प्रतिभावान लोकांना परत पाठवत असेल, तर आपण त्यांना भारतातच आकर्षक संधी कशा उपलब्ध करून देऊ शकतो याचा विचार करण्याची हीच योग्य वेळ आहे. आपल्याच देशात जागतिक दर्जाच्या कंपन्या आणि संशोधन संस्था उभ्या करून आपण हे टॅलेंट देशातच थांबवू शकतो किंवा परदेशात गेलेल्यांना परत बोलावू शकतो.
म्हणजे इथे संतुलन साधावं लागेल ते देशांतर्गत नोकऱ्यांचं संरक्षण आणि जागतिक प्रतिभेला आकर्षित करण्याची गरज या दोन्हींमध्ये.
अगदी बरोबर.
टॅलेंटप्रमाणेच काही संसाधनही इतकी महत्त्वाची असतात की त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी देश एकत्र येतात.
Rare earth minerals.
हो, असाच एक खजिन्याचा शोध सुरू आहे ज्याचा उल्लेख Quad for Rare Treasure Hunt या बातमीत आहे. हा कसला खजिना आहे?
हा खजिना म्हणजे रेअर अर्थ मिनरल्स. ही सतरा दुर्मिळ खनिजे आहेत जी आपल्या स्मार्टफोनपासून ते इलेक्ट्रिक वाहने, लढाऊ विमाने आणि सेमीकंडक्टरपर्यंत प्रत्येक आधुनिक उपकरणात अत्यंत आवश्यक असतात.
आणि क्वाड देश म्हणजे भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया.
हो, हे चारही देश या खनिजांचा पुरवठा सुरक्षित करण्यासाठी एकत्र आले आहेत.
पण याची अचानक गरज का निर्माण झाली? हे तर नेहमीच महत्वाचे होते.
कारण सध्या या बाजारात चीनचे प्रचंड वर्चस्व आहे.
किती?
जगातील जवळपास साठ टक्के रेअर अर्थ मिनरल्सचे उत्पादन आणि तब्बल पंच्याऐंशी टक्के प्रोसेसिंग, म्हणजे त्यावर प्रक्रिया करण्याचं काम एकटा चीन करतो.
अरे बापरे!
हो, याचा अर्थ जगातील सर्व प्रमुख अर्थव्यवस्था चीनवर अवलंबून आहेत. चीनने ठरवलं तर तो या पुरवठा साखळीचा वापर भूराजकीय शस्त्र म्हणून करू शकतो. हे धोरणात्मक अवलंबित्व म्हणजे स्ट्रॅटेजिक डिपेंडन्सी कमी करणे हाच क्वाड देशांचा मुख्य उद्देश आहे.
म्हणजे हे फक्त चीनला शह देण्यासाठी आहे की यामागे अजून काही मोठं भूराजकीय गणित आहे?
हे चीनला शह देण्यापुरतं मर्यादित नाही. ही भविष्यासाठीची गुंतवणूक आहे. भविष्यातील तंत्रज्ञान, मग ते ग्रीन एनर्जी असो किंवा संरक्षण, ते या खनिजांवर अवलंबून असणार आहे. त्यामुळे स्वतःची पुरवठा साखळी तयार करणे हे प्रत्येक मोठ्या देशासाठी धोरणात्मकदृष्ट्या आवश्यक आहे.
आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी?
त्यांच्यासाठी हे रिसोर्स जिओपॉलिटिक्स म्हणजेच संसाधन भूराजकारणाचं उत्तम उदाहरण आहे. इथे क्वाड देश चीनवरील अवलंबित्व आणि स्वतःची आत्मनिर्भरता यात संतुलन साधण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, मग ते आरबीआय असो, स्टार्टअप गुंतवणूकदार असोत, बिग टेक कंपनी असोत किंवा क्वाडसारखे आंतरराष्ट्रीय गट असोत.
प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात जोखीम आणि स्थैर्य, वाढ आणि नफा, अवलंबित्व आणि आत्मनिर्भरता यांच्यात संतुलन साधण्याचा प्रयत्न करत आहे.
अगदी बरोबर.
आजच्या सर्व बातम्यांमध्ये हा संतुलनाचा धागा स्पष्ट दिसतो, नाही का?
हो, अगदी. आजच्या गुंतागुंतीच्या जगात यशस्वी होण्यासाठी हा बॅलन्सिंग ॲक्ट किती महत्त्वाचा आहे हेच यातून अधोरेखित होतं.
बरोबर.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न. आजच्याच वृत्तपत्रातील "Use wealth to control your surroundings" या लेखात असं म्हटले आहे की श्रीमंत भारतीयांनी चांगल्या जीवनशैलीसाठी देश सोडण्याऐवजी आपली संपत्ती वापरून आपल्या सभोवतालचा परिसर सुधारावा.
तर दुसरीकडे आपण पाहिलं की एच वन बी व्हिसासारख्या संधी कुशल भारतीयांना परदेशात आकर्षित करत आहेत.
हो, जिथे त्यांना चांगल्या राहणीमानाची हमी मिळते. या परिस्थितीत भारताने आपले सर्वोत्तम टॅलेंट देशात टिकवून ठेवण्यासाठी केवळ चांगल्या पगाराच्या नोकऱ्या देण्यावर लक्ष केंद्रित करायचं की राहण्यायोग्य शहरं आणि उत्तम जीवनशैली निर्माण करण्यावरही तितकाच जोर द्यायचा?
म्हणजे खरी गुंतवणूक कशात हवी, संधीमध्ये की परिसरामध्ये?
यावर नक्की विचार करा.